जय श्रीराम मित्रांनो, संकटमोचन हनुमान जन्मोत्सव दोन हजार पंचवीस निमित्त आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आज देशभरामध्ये विविध ठिकाणी खूप सारे कार्यक्रम आहेत. आपणही एक ठिकाणी चाललेलो आहोत महाप्रसाद आणि दर्शनाला. माझ्यासोबत तुम्ही हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय श्रीराम. संध्याकाळचे वाजले जवळपास साडेसात आणि आज आहे बारा एप्रिल दोन हजार पंचवीस. आज हनुमान जन्मोत्सव आहे आणि chandwad शहरातील गुजराथ गल्ली या ठिकाणी महारुद्र हनुमान मंदिर आहे. तर चला आपण प्रतीक दादा आणि पूर्वासोबत जाऊया दर्शनाला आणि सोबतच महाप्रसाद आहे त्याचाही आपण आस्वाद घेऊयात.
सप्तशृंगी दारी आणि घर, खडाची सप्तशृंगी दारी आणि घर, उंबरठा पाऊल दिसते कोण आणि घर. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी नेसुनी, पिवळी साडी पिवळी चोळी अंगी नेसुनी, सौभाग्याचे साडी शास्त्र घालून. जय श्री राम जय हनुमान, जय श्री राम जय हनुमान. राम लक्ष्मण सीता माई, वनवासी आले कैकेयी पायी. राम लक्ष्मण सीता माई, वनवासी आले कैकेयी पायी. कोणी पाहिला का राजा राम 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 राम, कोणी पाहिला का राजा राम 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 राम. जय श्री राम जय हनुमान, जय श्री राम जय हनुमान. भरत शत्रुघ्न जटायु पाखरू, जटायु पाखरू सांगती खून. भरत शत्रुघ्न जटायु पाखरू, सर्व माझे गोत्र मिळाले पंढरी, सर्व माझे गोत्र मिळाले पंढरी. पार्वती से बोले मैं भी चलूंगा तेरे संग में, बोले मैं भी चलूंगा तेरे संग में, राधा संग और वृंदावन आ गए.
तर मित्रांनो, पावणे नऊ वाजलेत आणि मुलांनो, महाप्रसाद कसा होता?
एकदम छान होता.
तर गुजरात गल्लीमध्ये महारुद्र हनुमान मंदिर आहे आणि आज आमचं भाग्य आहे की आम्हाला महाप्रसाद खायला मिळाला. तर चला जाऊया आता घराकडे. जय हनुमान.
जय हनुमान.